हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर तुम्ही अगोदर पाहिलंच की माझी छोटी बहीण आली होती घरी आणि आपला जो टोमॅटो राईसचा <laughs> व्हिडिओ आहे तो तिनं पाहिला होता. तर म्हटली, म्हणजे आम्ही कायमच असं करायचो लग्नाच्या आधी पण, आणि तिला ती आठवण आली. तर ती म्हटली, आलीच होती, तर ती म्हटली कर. तर मग काय घेतला लसूण सोलायला आणि हे जे गार्लिक पिलर आहे त्याने खूप लवकर लसूण सोलून होतो. तर मी तो लसूण पूर्ण सोलून घेतला, 2-3 कांड्या घेतल्या त्या बराच असं होतील असे टोमॅटो घेतले भरपूर, कारण टोमॅटो राईसला टोमॅटोशिवाय चवच नाही. जास्त टोमॅटो असेल तर छान लागतो टोमॅटो राईस. तर त्यासाठी काय घेतले होते 5-6 टोमॅटो, तेवढे सगळे चिरून घेतले. टोमॅटो थोडे छोट्या आकारातच चिरून घेतले आणि या ठिकाणी तांदूळ पण काढून घेतले. म्हणजे या दुसरी बहीण पण त्यानंतर येणार होती, तर बरेचसे पाहुणे पण येणार होते आणि सगळंच हे होतं, म्हणजे नंतर करायला लागू नये डबल डबल म्हणून एकदाच तांदूळ जास्तीचे घेतले आणि जास्तच टोमॅटो राईस बनवायचं ठरवलं. तर या ठिकाणी चढवलेला आहे कुकर गॅसवरती, की कुकरमध्ये घातलेलं आहे तेल. तेल गरम झालं का त्यामध्ये जिरे आणि मोहरीची छान फोडणी दिली. जिरे मोहरी छान तडतडले का त्यामध्ये लगेचच आपल्याला घालायचा आहे जो आपण सोलून ठेवलेला लसूण आहे तो सगळा मी यामध्ये घातला. लसूण जेवढा जास्त प्रमाणात असेल तेवढा छान लागतो. आणि या अगोदर या खिचडीची किंवा या टोमॅटो राईसची रेसिपी मी डिटेल अशी शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवर. ती <coughs> पाहूनच बहिणीला खावासा वाटला होता म्हणून केला. तरी आत्ता पण मी बऱ्याच डिटेल अंदाजानं सांगितलेलं आहे. तर जर यामध्ये जर नाही समजलं या व्हिडिओमध्ये कसं केलं तर तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा. तर टोमॅटो राईसला फोडणी दिली आणि तो लावून दिला. तर त्यानंतर आमच्या लेकरांचं चाललेलं आहे इथं गाडी खेळणं.
धरून बसली बाबी दादूला, बसली का? <laughs> काऊन उठला दादू, काऊन उठला? हा, परत एक चक्कर मारून या. Bye bye.
लेकरं खेळतच होते त्या दरम्यान ड्रिलिंग चालू आहे घरात. बऱ्याच दिवसांनी म्हणजे तब्बल 9 महिन्यानंतर ह्या गोष्टीचा योग आलेला होता. पण तोही फक्त एकाच खिडकीचे पडदे बसवून झाले की लगेच लाईट गेली, त्याच्यामुळे ते करता नाही आलं. आणि हा फार घाबरत होता. आणि जेव्हा रिनोव्हेशन केलं तेव्हा हे सगळे छिद्र बुजवण्यात आले होते, त्यामुळे हे नवीन करावे लागले. आणि आज झालेलं आहे माझ्या घराचं गोकुळ. <laughs> म्हणजे तुम्ही पाहू शकता की घरात 3-3 झोळ्या बांधलेल्या आहेत तिघांनाही, म्हणजे तिघी जणींचे मिळून 4 लेकरं आहेत. तर जी चौथी आहे ती जेवण करते इथे आणि हे तिघांना झोपायचं होतं, तर तिघांना 3 झोळ्या बांधलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतला. तर स्वयंपाकात आज मी बनवणार होते ग्रेव्हीची गवारीच्या शेंगांची भाजी आणि सकाळची खिचडी लावलेली आहे ती पण इथे आहे आणि चपाती करणार होते. तर आणि पाहुणे आणि उन्हाळा म्हटलं तर टँकर मागवावंच लागतं. म्हणजे आमच्या इकडं बराच <laughs> मोठा असा दुष्काळ पडलेला आहे, म्हणजे उन्हाळ्यात खूप पाणी कमी पडतं, त्यासाठी टँकर पण मागवलं. आणि हाच होता माझा आजचा Minivlog. व्लॉगचं कसा वाटला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री Swamisamarth.